AC fundamental किंवा AC series म्हटलं की आपल्या ब्रँचमध्ये एक फॅमिली जरा जास्तच फेमस आहे, त्याचं नाव आहे Ohms Family. भरपूर बुक्समध्ये याच्याबद्दल माहिती दिलेली नाहीये, पण मी तुम्हाला सांगतो. ओम फॅमिलीमध्ये जो सगळ्यात मोठा एलिमेंट असतो, बाय the way आत्ता सांगतो, ओम्स फॅमिलीमधला प्रत्येक मेंबर हा करंटला अपोज करतो, हा करंट खातो आणि व्होल्टेजला ड्रॉप करतो. तर ओम्स फॅमिलीमध्ये जो सगळ्यात मोठा एलिमेंट किंवा सगळ्याचा जो कर्ता धर्ता असतो, याला आपल्या ब्रांचमध्ये इम्पिडन्स असं म्हणतात, ज्याला शो केलं जातं झेडने. आणि इम्पिडन्सला गुट्टे सरांनी जी पदवी दिली आहे ना पोरांनो, ती बापाची पदवी दिली आहे. बापाची पदवी का दिली आहे? कारण तो सगळ्यांचा बाप आहे. आता पोरं म्हणतील, मास्तर तुम्हाला कसं काय कळतं तो सगळ्यांचा बाप आहे? कारण त्याची व्हॅल्यू सगळ्यात मोठी असते. आता हे पूर्ण ओमिक एलिमेंट पाठ करायसाठी आपण काय केलं, या बापाच्या परत एकदा एका फॅमिलीला व्यवस्थित बघितलं. इम्पिडन्सचा जो पहिला पोरगा होता पोरांनो, होता म्हणजे अजून आहे बरं, त्याचं नाव आहे रिॲक्टन्स. आणि जो दुसरा पोरगा होता त्याचं नाव आहे रेजिस्टन्स. पोरं म्हणले इथं सस्पेन्स झाला राव. हा आहे त्याचा पहिला पोरगा, हा आहे त्याचा दुसरा पोरगा. पोरं म्हणतील मास्तर तुम्हाला कसं काय कळलं की रिॲक्टन्स हा पहिला पोरगा आहे? ते पण मला माहिती आहे, कारण रिॲक्टन्सला पण दोन जुळे मुलं आहेत. इंटरेस्टिंग आहे, लक्ष देऊन ऐका. दोन जुळे मुलं कोणते? Reactance is denoted by capital X, resistance is denoted by capital R. रिॲक्टन्सचा जे पहिला मुलगा होता त्याचं नाव आहे XL, दुसऱ्या मुलाचं नाव आहे XC. XL stands for the inductive reactance and XC stands for the capacitive reactance. मग पोरं म्हणतील आता हे दोन मुलं आहेत म्हणजे याचं वय जास्त येणार आहे, मग हा पहिलाच आला असेल ना. आता याला पोरं नाही आहेत, हा रिकामा आहे, असंच बेल आहे, तो इकडे तिकडे फिरत आहे, याला अजून लग्न झालं नाही, पोरगी शोधायचा कार्यक्रम याचा सुरू आहे, मग याला मी रेजिस्टन्स म्हणेन. सो परत एकदा चार्ट पाठ करा. सगळ्यांचा बाप असतो इम्पिडन्स. इम्पिडन्सचे दोन पोरं, पहिल्या पोराचं नाव एक्स, दुसऱ्या पोराचं नाव एक्सचे पण दोन जुळे मुलं. वाटलं तर मी साईडला लिहितो हा, लक्ष देऊन ऐका. जुळे मुलं, पहिल्या मुलाचं नाव XL, XLचा फॉर्म्युला असतो ओमेगा एल आणि XCचा फॉर्म्युला असतो 1 बाय ओमेगा सी. मग पोरं म्हणतील की सर या सगळ्या फॅमिलीला एकत्र कसं आणायचं? पोरांनो, या सगळ्या फॅमिलीला एकत्र आणण्यासाठी एक ट्रँगल ड्रॉ केला जातो, ज्या ट्रँगलला आपल्या ब्रँचमध्ये इम्पिडन्स ट्रँगल असं म्हणतात. म्हणजे थोडक्यात आपल्याला यांचं घर बनवायचं. कसं बनवायचं मी सांगतो. एक साधा राईट अँगल ट्रँगल बनवायचा, ज्याला मराठीमध्ये काटकोन त्रिकोण असं म्हणतात. बघा बरं इकडे जरा, ठीक आहे ना. हा बांधला बेसमेंट, हा लावला पिलर आणि इकडून मारले थोडे पत्र. भाऊकड पैसे नव्हते. जो सगळ्यात बेसला, जो सगळ्यात मोठा असतो तो असतो झेड. जो पहिला एलिमेंट असतो त्याचं नाव असतं आर आणि जो दुसरा एलिमेंट असतो त्याचं नाव असतं एक्स. आणि या 90 डिग्रीचा जो समोरचा अँगल असतो त्याला म्हणता फाय. मॅथमॅटिक्समध्ये एक थेरम जरा जास्तच फेमस आहे पोरांनो, ज्याला पायथागोरस थेरम असं म्हणतात.
जर पायथागोरस थेरम याला लावला तर हायपोटेनियसचा स्क्वेअर is equals to बेसचा square plus हाईटचा square. Square मला नाही पाहिजे, स्क्वेअर पुढे घेऊन जा. फायनली तोच फॉर्म्युला भेटला जो पाहिजे होता. Z is equals to under रूटमध्ये आरचा square plus एक्सचा square, म्हणजे Z is equals to under रूटमध्ये पहिल्या पोराचा स्क्वेअर प्लस दुसऱ्या पोराचा स्क्वेअर. बोर्डवर मी जेवढे काही एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, सगळे एक्सप्लेनेशन ओहम्स फॅमिलीला रिप्रेझेंट करतं. परत एकदा सांगतो, सगळ्यांचा बाप असतो इम्पिडन्स, करण्याची व्हॅल्यू सगळ्यात मोठी असते. इम्पिडन्सचे दोन मुलं, पहिल्या मुलाचं नाव रिॲक्टन्स, करण्याचे दोन जुळे मुलं एक्सेल आणि एक्सी. एक्सेल हा बनला इंडक्टरमुळे, एक्सी बनला कॅपॅसिटरमुळे. दुसऱ्या मुलाचं नाव रेजिस्टन्स, हा पण करंटला अपोज करतोय, हा पण करंटला अपोज करतोय, हा पण करंटला अपोज करतोय, याचं पुरं खानदान करंटला अपोज करतं. आणि या पुऱ्या खानदानाचा फॉर्म्युला आहे Z is equals to under रूटमध्ये पहिल्याचा square plus दुसऱ्याचा स्क्वेअर, युनिट is ohm. समजलं का?